नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दडपे पोहे कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी आपण पहिला फोडणी करून घेऊया. पातेलं ठेवलंय मी गॅसवर. तेल जरा जास्तच घालायचं दडप्या पोह्याला. ह्याला ओलं खोबरं, नारळाचं पाणी, एक 4 चमचे पोह्याचे मी तेल घातले. ह्याच्यात आता मोहरी घालायची. तेल तापल्यानंतर मोहरी तडतडले, जिरे घालायचे, हिंग घालायचा भरपूर आणि कढीपत्ता घालायचा. हळद आपण नंतर घालणार आहे. गॅस बंद करून फोडणी खाली करून घेऊया. पोहे घेतलेत मी, हे अर्धा किलो पोहे आहेत आणि हे नारळाचं पाणी काढलेलं आहे. 2 नारळ वाढवलेले त्याचे पाणी आहे. ह्या पाण्यातच भिजवायचं आपल्याला हे पोहे. पोहे घातले सगळे, हे पाणी घातलंय. आता ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. टोमॅटो अर्धा घेतलाय बारीक चिरून, तो घालायचा. कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं, ओलं खोबरंच लागतं ह्याला, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते. आणि आता हलवून घेऊया एकदा.
आता आपल्याला याच्यात तिखट मीठ घालायचं आहे. हे लाल तिखट घेतले मी, अर्धा चमचा घालते. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, जास्त लागत असेल तर जास्त. चवीनुसार मीठ, साखर आणि लिंबू पिळायचा आहे. अर्धा लिंबू घेते मी. परत एकदा हलवून घ्यायचे. हळद घालायची. तेलात करपेल म्हणून मी घातली नाही. आणि आता फोडणी घालून घ्यायची. मस्त लागतात. हे आपले दडपे पोहे तयार झाले. एक 5 मिनटं आपण हे झाकून ठेवायचं, म्हणजे दडपून ठेवायचं, असं झाकून ठेवूया. आता डिशमध्ये काढून घेऊया. ओल्या खोबऱ्यामुळं आणि नारळाच्या पाण्यामुळं छान लागतात पोहे. वरनं परत कोथिंबीर घालूया आणि लिंबू पिळलेलाच आहे तरी पण. कसा वाटला माझा तुम्हाला दडप्या पोह्याचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.